नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत स्नॅक्स रेसिपी बनवतोय. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही कुरकुरीत रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 2 कप चाळून घेतलेला मैदा घेतलाय. या 2 कप मैद्यातील 2 चमचे मैदा बाजूला ठेवून द्यायचा आहे. पुढे रेसिपीमध्ये याचा आपण वापर करणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा काळे तीळ घालायचे, 1 छोटा चमचा हातावरती क्रश केलेला ओवा घालून घ्यायचा, 2 चमचे साजूक तूप घेतले ते यामध्ये घालून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही यामध्ये तेल वापरलं तरी चालेल, फक्त तेल घालताना गरम करून घालायचं. आता हे तूप मैद्याला एकसारखं चोळून लावून घेऊयात. जोपर्यंत या मैद्याची घट्टसर मूठ होत नाही तोपर्यंत एकसारखं चोळून लावून घ्यायचं. अशा पद्धतीने याची मूठ व्हायला हवी, म्हणजे समजायचं याला तूप चांगलं लागलं गेलेलं आहे. लगेच आता यामध्ये पाणी घालून याचा आपण घट्टसर गोळा मळून घ्यायचा. हा गोळा मळत असताना आपल्याला हे पीठ अगदी दाबून मळायचं आहे, जेवढं होईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ मळून झालेलं आहे. झाकण ठेवून हा मळलेला मैदा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. इथे मी चॉपर घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही मिक्सरचं भांडं वापरलं किंवा दगडी खलबत्ता वापरला तरी चालेल. यामध्ये 1 चमचाभर धने घालून घ्यायचे, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घालून घ्यायची आहे आणि 1 छोटा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. आता याला झाकण लावून, यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेऊयात आणि झाकण लावून आपण हे ओबडधोबड बारीक करून घेऊयात. तुम्ही हीच प्रोसेस मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा दगडी खलबत्त्यामध्ये केली तरी चालेल. आपल्याला पूर्णपणे बारीक न करता ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झालं की लगेच आपण एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं. 2 मोठे चमचे साजूक तूप घेतले, तूप थोडं वितळून घेतलेलं आहे. यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे आणि हा कॉर्नफ्लॉवर या तुपामध्ये एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे. यामध्ये गुठळ्या न होता आपल्याला एकसारखी ही स्लरी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने, अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. स्लरी तयार झालेली आहे, बाजूला ठेवून द्यायची. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत. आता या बटाट्यांची आपण साल काढून घेऊयात. बटाटे साल काढून आपल्याला एका ताटामध्ये ठेवून द्यायचे. इथे मी 4 बटाटे या रेसिपीसाठी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा बटाटा आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, किंवा किसणीने किसून घेतला तरीही चालेल. मॅश करून झाला की यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट घालून घ्यायचं आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता.
एक मोठा चमचा धने पावडर घालायची, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, पाऊण चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आणि अर्धा चमचा मीठ यासाठी वापरायचं. यामध्ये आपण जी भरड बनवलेली आहे धने, जिरे, बडीशेप, ओव्याची, ती आपण घालून घ्यायची. तीही तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता आपण हे संपूर्ण एकसारखं बटाट्यामध्ये एकजीव होईल इथपर्यंत मिक्स करून घेऊयात. एक चमचाभर तेल मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलंय. यामध्ये मोहरी घालायची, हिंग घालायचा आणि थोडा कढीपत्ता घालायचा आणि गरमागरम ही फोडणी आपण या मिक्स केलेल्या बटाट्यावरती घालून घ्यायची. आता ही घातलेली फोडणी या बटाट्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर हीच प्रोसेस कढईमध्ये केली तरीही चालेल. मी माझ्या पद्धतीने ही सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. असेल तर यामध्ये थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्या आणि हा बटाटा थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. मैद्याचं पीठ आहे ते चांगलं मुरलं गेलेलं आहे, ते आता एकजीव होईपर्यंत मळून घेऊयात. आता आपण हे सुरीने 4 भागांमध्ये कट करून घेऊयात. आता आपल्याला याचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्ही हवं तर यापेक्षा लहान उंडे बनवले तरी चालतील. मी या आकाराचे 4 उंडे बनवून घेतलेले आहेत. आता राहिलेले 3 उंडे आपण बाजूला ठेवून देऊयात. एक उंडा घेतलाय, त्यावरती मैदा घालून घ्या आणि चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्या. अगदी जाडही नाही, अगदी पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर ताटामध्ये घालून बाजूला ठेवून द्यायचं आणि अशाच पद्धतीने आपल्याला 4 उंडे लाटून घ्यायचे आहेत. इथे मी 4 उंडे लाटून घेतलेले आहेत, म्हणजेच 4 चपात्या लाटून झालेल्या आहेत. तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी घ्यायची आणि यावरती पसरवून लावून घ्यायची. ब्रशने किंवा हाताने आपण ही स्लरी एकसारखी या चपातीला लावून घ्यायची. थोडासा मैदा वरून भुरभुरून घ्यायचा. पुन्हा वरती लाटून घेतलेली मैद्याची चपाती आहे ती यावरती घालून घ्यायची. पुन्हा स्लरी लावायची. थोडासा कोरडा मैदा यावरती पुन्हा टाकून घ्यायचा. पुन्हा तिसरी चपाती यावरती ठेवून घ्यायची. पुन्हा आपल्याला यावरती स्लरी लावून घ्यायची आहे. हीच प्रोसेस आपण 4 वेळा करतोय. पुन्हा वरून मैदा घालून घ्यायचा. तयार केलेली शेवटची मैद्याची चौथी चपाती आहे ती यावरती ठेवायची. यावरती आपण स्लरी लावायची.
कोरडा मैदा घालून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने याच्या घड्या करून घ्यायच्या. त्या घडीलाही आपण थोडीशी स्लरी लावायची, कोरडा मैदा घालून घ्यायचा, पुन्हा स्लरी. अशीच प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला तयार झालेला हा उंडा थोडासा कोरडा मैदा लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण याच्या साईडच्या कडा आहेत त्या कट करून घेऊयात. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. साईडच्या बाजू मी कट करून घेते पहिल्यांदा आणि हे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा हे लाटून झालेलं आहे. जे आपण बटाट्याचं सारण बनवून ठेवलंय त्याचा आपल्याला गोळा करायचा आहे आणि याच्या मधोमध व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ठेवून द्यायचा. इथे सारण आपलं ठेवून झालेलं आहे. आता आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण आपण ज्या पद्धतीने करंजीमध्ये सारण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. फक्त हे प्रेस करत असताना कडेची बाजू आहे ती आपल्याला जोरात प्रेस न करता हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण हे पॅटिस तळण्यासाठी तेलामध्ये घालतो त्यावेळेस हे जे कडेचे लेअर आहेत ते तेलामध्ये छान असे कुरकुरीत भाजले जातात किंबहुना खारीसारखे छान असे याला पदर सुटतात. आता तेलामध्ये हे पॅटिस तळण्यासाठी घालून घ्यायचे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि नंतर एकदा कलर यायला सुरुवात झाली की गॅस लहान करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एकसारखा रंग आला की तेलातून बाजूला करून घ्यायचे आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचे. केचपसोबत खावा किंवा तुम्ही ग्रीन चटणीसोबत खावा, चवीला अप्रतिम असे पॅटिस लागतात. चवीला खूपच छान लागणारे छान असे कुरकुरीत लेअर असलेले पॅटिस आज आपण बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.